सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशाच ताईंची बघा लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी, त्याचबरोबर बघा खूप सुंदर असे अनुभवसुद्धा बऱ्याचशाच ताईंचे आहे, जो की आपण अनुभव रेकॉर्ड करतोय. तर बऱ्याचशाच ताईंनी बघा कुंचन सेवा घेतलेली आहे. तुमच्या नवऱ्याचं प्रमोशन होत नसेल, नोकरीमध्ये यश नसेल, व्यवसाय उद्योग चालत नसेल किंवा खूप घरामध्ये आर्थिक ताणतणाव किंवा टंचना म्हणजे टंचाई आहे, आर्थिक प्रश्न भरपूर आहे, पैसे येत नाही, आलेला पैसा निघून जातो, लक्ष्मी स्थिर नाही, ह्यासाठी सेवा आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात प्रथम बघा आपण शंखचक्र दिव्याची विधिवत पूजा करणार आहे, कारण शंखचक्र दिवा म्हणजेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींना प्रिय. त्याचबरोबर बघा हे भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं स्वरूप आहे. बघा पहिल्यांदा आपण शंखचक्राची विधिवत पूजा केलेली आहे. त्याचबरोबर बघा एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावून आपण ही सेवा करतोय. तर हे बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपण ह्याच्यामध्ये लावलेला आहे. एकच मिनिट, हा लाव. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा बघा एक तास दहा मिनिटं चालणारा आपण ह्या सेवेसाठी लावलेला आहे. तर आपल्याकडे बघा पन्नास वातींचा मोठा डब्बा मिळतो, बरोबर एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, जो की बरोबर पन्नास वातीचा आहे, एक तास दहा मिनिटं चालतो. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता आणि शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. तर बघा कोल्हापूर महालक्ष्मी मातेचा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपण या शंखचक्र दिव्यामध्ये लावलेला आहे. त्यात बघू शकता तुम्ही तुम्ही जर सेवा करत असाल तर तुम्ही इथं अशी सहस्त्र कमलदल रांगोळी नक्की काढा किंवा एखादी डिशसुद्धा ठेवू शकता, कारण कसं आहे सहस्त्र कमलदल म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर बघा हे सहस्त्र कमलदल आहे जे की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिप्रिय असणारं हे बघा सहस्त्र कमळदल आहे. ह्याच्यावरती तुम्ही हळदी कुंकवाचं लिंपण किंवा अगदी अष्टगंध किंवा हळद कुंकू लावून तुम्हाला त्याच्यावरती कुंचन ठेवायचं आहे. तर बघा सुंदर क्वालिटीचं बघा आपण आपल्याकडे हळदी कुंकवाचा हा साचासुद्धा उपलब्ध आहे, जो की सगळ्यात मोठ्या साईजचं सहस्त्र कमळदल आहे. काम अजूनही आपल्या शॉपचं चालू आहे, त्यामुळे बघा हा व्हिडिओ आपण इथं बनवतोय. तर सगळ्या ताईंनी लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. बाहेर गावावरून येणार असाल तर अगोदर अपॉइंटमेंट घेणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक वेळी मी शॉपमध्ये असते असं काही नाही आहे. त्यामुळे तुमची गैरसोय व्हायला नको आणि तुमची भेट व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अगदी अपॉइंटमेंट घेऊन बाहेरच्या गावावरून येत असाल तर नक्की शॉपला व्हिजिट करा. पुण्यातल्या पुण्यात कसं आहे ताई पुन्हासुद्धा येऊ शकतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आता हा जी पूजा मी पुन्हा एकदा दाखवते, त्या पूजेतला कुंचन आणि माता लक्ष्मीचा फोटो ज्या ताईंना मिळेल त्यांची बघा विधिवत आपण पूजा करून देतो. तर हा पहिल्या ज्या ताई बुक करतील त्यांना हा फोटो, ही सगळी कुंचन सेवा त्यांना देण्यात येणार आहे. तर तुम्ही सुद्धा बुकिंग करा. त्यात बघू शकता आपण गुलाबाचा आणि मोगऱ्याचा तर आत्ता जो लावलेला आहे आता जो आपण लावलेला आहे तो धूपकोन हा आपल्याकडला यार्डली आहे बरं का, कारण हा धूपकोन पण खूप सुंदर आहे. बाहेरच्या देशामध्ये बघा हा यार्डलीचं एक फूल मिळतं, त्या फुलापासून बनलेला हा धूपकोन आहे. तर ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, कारण लक्ष्मी सेवेसाठी मी वेगवेगळे धूपकोन, वेगवेगळ्या अगरबत्त्या वगैरे लावते, कारण कसं आहे की छान सुगंध येतो आणि खूप छान वाटतं. ही माता लक्ष्मीची सेवा आहे. तर बघा ही सहस्त्र कमळदलसुद्धा मी इथं अशा प्रकारे काढलेला आहे. तर अशा प्रकारे बघा आपण दिव्याला वगैरे ओवाळून घेऊया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. तर बघा आपल्याकडं हा कुंचन मिळतो जो की प्युअर पितळेमध्ये आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि इकडं साईडला बघा गजांत लक्ष्मीसुद्धा ह्याच्यावरती आहेत. आणि तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्येच काय भारतातसुद्धा हा कुंचन मिळणार नाही, कारण आपल्याकडलं कुंचनची डिझाईन, आपल्याकडलं ब्रास जे आहे ते ओरिजिनल आहे बरं का. आणि सगळ्यात मोठ्या साईजचं कुंचन आहे भरपूर ताईंनी. आणि कसं असतं हे कुठंही मिळण्यापेक्षा त्या सेवा तुम्हाला लाभल्या पाहिजे, त्या सेवेचा अनुभव आला पाहिजे. आणि ही सेवा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती तुम्ही बघितली असेल आणि ह्याचे चांगले अनुभव आहेत. तुम्ही नक्की कम्युनिटी चेक करा, ज्या ताईंना छान अनुभव आला आहे त्या ताई आपल्याला कमेंटसुद्धा नक्की करतील. तर हा कुंचन बघा असा तुम्हाला विधिवत पूजा करून घ्यायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर बघा ह्याच्यावरती विष्णू भगवानांची सुद्धा सुंदर अशी प्रतिमा आहे. आणि हा सुंदर असा बघा आपल्याकडला धनलक्ष्मी कुंचन आहे बरं का. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करायचं आहे. त्याचबरोबर बघू शकता असा मी ह्या कुंचन जो आहे सहस्त्र कमलदलावरती आता ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असं कुंचन आहे. सहस्त्र कमलदलावरती मी असा ठेवलेला आहे. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे कुंचनची सेवा करायची आहे. तर कुंचन सेवेसाठी लागणारं रत्न मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तरी कुंचन सेवा करताना बघा आपल्याला ह्याच्यामध्ये अक्षदा थोड्याशा टाकायच्या आहेत आणि माता लक्ष्मीला तुम्ही हार फुलं वगैरे सुद्धा ठेवू शकता. तर बघा किती सुंदर वाटतंय, बघता क्षणी मनाला असं प्रसन्न वाटणारी ही सेवा आहे. आणि तुमच्या घरामध्ये तुम्ही शुक्रवारी, मंगळवारी आणि पौर्णिमेला ही सेवा करायची आहे. बघा तुम्ही इथं पिवळं किंवा लाल किंवा गुलाबाचं फुल तुम्ही कोणतंही ठेवू शकता. माता लक्ष्मीला गुलाब प्रिय आहे, त्यामुळे कुंचन सेवेसाठी गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाबाचं एखादं तरी फुल नक्की तुम्ही कुंचन सेवा करताना इथं ठेवू शकता. तर बघा आपल्याकडली जी रत्न आहे ती तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघू शकता, हे आपल्याकडलं बघा हळकुंड आहे चांदीचं, ह्या अक्षदा आहेत अकरा अकरा. त्याजवळ बघा एक मोतीसुद्धा बघा सुंदर असा एक मोती आहे. त्याजवळ बघू शकता हे पवळं आहे, तुम्ही एक दोन पाच टाकू शकता. इथं गुंज आहेत, पिवळ्या कवड्या आहेत, गोमती चक्र आहे, पंचरत्न आहे. त्याच बघा माता लक्ष्मीचा हा शिक्का आहे, पारिजातकचं फूल आहे, विष्णुलक्ष्मी तुळस म्हणजे ज्यांना आई होण्यासाठी, ज्यांना संततीसाठी सेवा करायची आहे त्यांनी विष्णुलक्ष्मीची सेवा करा तुळशीची. इथं पाच मोती आहे, तुम्ही बघू शकता. परत बघा जास्वंदाचं फूल आहे, ही सगळी सामग्री चांदीमध्ये आहे बरं का. उधळायचं फूल आहे. त्याचबरोबर बघू शकता एक लवंग आहे, इथे बघा इथं अशी लवंग आहे. त्याचबरोबर बघू शकता एक आपल्याकडलं बघा कमळाचं फूल आहे आणि श्रीफळ आहे. तर ही सगळी चांदीची रत्न ही सेवेसाठी आहेत. हे हळकुंड आहे. तर ही सगळी चांदीची रत्नसुद्धा तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहेत. आणि ज्या ताईंना ही सुंदरशी सेवा हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे किंवा तुम्ही शॉपलासुद्धा व्हिजिट देऊन ही सुंदरसं पूजा साहित्य अगदी खरेदी करू शकता. तर आता बघा ही सुंदरशी रत्न तुम्ही चांदीची बघितली, ही रत्न तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहेत किंवा तुम्ही शॉपलासुद्धा येऊन ही रत्न आणि चांदीची सगळे पूजा साहित्य जे आपल्याला जे जे पूजा साहित्य आहे ते तुम्ही खरेदी करू शकता. तर एवढ्याशा सेवेने किती प्रसन्न वाटतं तुम्ही बघू शकता. आणि एक तुपाचा दिवा आणि एक जर धूप लावला तर सुद्धा तुमच्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण नक्की तयार होईल आणि तुमचे सगळे इच्छा पूर्ण ह्या कुंचन सेवेने होतात. तर बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी आपल्याकडे बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी हा कुंचन मिळतो. ह्याच्यामध्ये चांदीचा सुद्धा तुम्हाला मिळेल छोट्या साईजमध्ये. तर सर्वात प्रथम ह्याच्यामध्ये हळदी कुंकू तुम्हाला टाकायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 मंत्राचं पठण करत करत गोमती चक्र कवड्या टाकून लक्ष्मी सेवा करायची आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी. बघा जास्वंदाचं फूल आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा तांदूळ टाकत टाकत तुम्हाला मंत्र म्हणत रत्न टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आता हे मोती टाकले. त्याच्यानंतर बघा अकरा अक्षरं टाकायचे आहेत तुम्हाला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर तुम्हाला पोवळे टाकायचे आहे. तुम्ही एक घ्या, पाच घ्या, दोन घ्या. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ह्याच्यामध्ये बघा एक पारिजातक फूल टाकायचं आहे. भगवान विष्णूंना प्रिय. पुन्हा मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. परत उधळायचं एक फूल ठेवायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. परत हळकुंड. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हे बघा हळकुंड आहे चांदीचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आता चांदी का वापरावी असं बऱ्याच त्यांचा प्रश्न आहे की देवाला सोनं चांदी लागत नाही किंवा देवाला आता देवाने बघा ना तुम्हाला कोटीची घरं दिली, लाखा लाखाचे फ्लॅट आहेत आणि ज्यांच्याकडे नाही त्यांच्यासाठी शरीर संपत्ती दिली आहे, चांगलं आरोग्य दिलं आहे, तर देवासाठी चांदी नाही आवडत. पण चांदीमुळे काय होतं, माता लक्ष्मी प्रिय आणि माता लक्ष्मी आपल्या सेवेमध्ये आकर्षित होते. घरामधली हवा वातावरण शुद्ध ही चांदी करते. त्यामुळे चांदी सेवेमध्ये असणं. कोल्हापूर महालक्ष्मी आईच्या मंदिरात तुम्ही गेला असाल, तुम्ही चांदीचा सगळा आईचा साज शृंगार, देवी देव देवीची भांडे, नैवेद्याचा तांब्या, पात्र सगळं चांदीमध्ये का असतं? कारण कसं आहे, चांदी ही माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे चांदीचे रत्न नक्की सेवेमध्ये असावे. तर आता कुंचन सेवेसाठी बघा, तर बघा हा माता लक्ष्मीचा चांदीचा शिक्का आहे. ह्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अलंकृत करायचं आहे. पाठीमागं श्री असावं आणि सुंदर क्वालिटीचा बघा चांदीचा शिक्का सगळ्यात शेवटी चांदीचाच असावा आणि मूर्ती असेल तरी चालतं किंवा शिक्का असेल तरी चालतं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ह्या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला हा इथं ठेवायचा आहे बघा, असं तांदळावरती ठेवायचं आहे तुम्हाला, जसं की मी ठेवलेलं आहे, हा तांदळावरती ठेवायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता सगळ्यात शेवटी चांदीचं कमळाचं फुलसुद्धा इथं लक्ष्मी मातेसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. हे जे कमळाचं फूल आहे ते सगळ्यात शेवटी ठेवायचं आहे. तर त्याच्यानंतर बघा विष्णुलक्ष्मी तुळस, ज्या ताईनं संतती प्राप्तीसाठी सेवा करायची आहे किंवा विष्णुलक्ष्मींची सेवासुद्धा होते बरं का, दोन्ही एका वेळेस होते. कारण असं नाही आहे की ज्यांना मूल व्हावं त्यांनी सेवा करावी, अगदी तुम्ही केली तरी चालते. तर ह्यालासुद्धा हळदी कुंकू अलंकारित करायचं आहे. विष्णुलक्ष्मी तुळस, ह्याच्या विष्णुलक्ष्मीची प्रतिमा आहे. त्याचबरोबर शंखचक्र ह्याच्यावरती शुभचिन्हसुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की ही सेवासुद्धा तुम्ही करा आणि ही सेवा ज्या ताई करतात त्यांचे अनुभवसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. ही खूप चांगले अनुभव आणि खूप चांगले रिझल्ट या सेवेचे आहेत. आणि पंचरत्न ओपन करून ह्याच्यावर टाकायचे आहेत, तर मी ह्याच्यावरती ठेवते. आता हा सिद्ध झालेला कुंचन विधिवत आपण लक्ष्मी मातेच्या साक्षीने केलेली पूजा आता कोणाच्या भाग्यामध्ये आहे आजची पूजा त्यांना तो मिळेल, कारण ज्या ताई व्हिडिओ बघून पहिलं बुकिंग करतात त्यांना हा कुंचन मिळतो. आणि गुलाबाचं फूल तुम्ही नक्की ह्याच्यावरती ठेवा, कारण गुलाबी माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे गुलाबाचं फूल तुम्ही नक्की या सेवेमध्ये ठेवा. तर हे बघा, हे आपल्याकडलं गुलाबाचं फूल मी ठेवलेलं आहे, कारण माता लक्ष्मीला प्रिय गुलाब आहे. आणि गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत माता लक्ष्मीची तुम्ही मंत्रपुष्पांजलीसुद्धा अगदी करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता मी बघा शंखचक्र दिवे, आता हे बघू शकता, हे शंखचक्र दिवे मी लावलेले आहेत. बरोबर एक तास दहा मिनिटं चालणारे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मी लावून ही सेवा करते. पण तुम्ही सुद्धा हा दिवा लावा. शंखचक्र दिवे आपल्या घरामध्ये असणं खूप चांगलं आहे. पॉझिटिव्हिटी एक सकारात्मक त्या दिव्याच्या पूजनाने मिळते आणि भगवान विष्णूंचं स्वरूप आहे आणि धनाचा वर्षाव करणं लक्ष्मी माता नक्की असावी. त्याच बघू शकता यार्डलीचा आत्ता मी जो धूपकोन लावलाय तो यार्डलीचा आहे, कारण बाहेरच्या देशातला ही फुलं असल्यामुळे सुगंध खूप छान आहे. जसे की लक्ष्मी माताची साडी आणि कमळ आहे त्या कलरमध्ये हे फुलं असतं बरं का. हे सुद्धा माता लक्ष्मीला प्रियच आहे. त्यामुळे ही मी नेहमी सेवेमध्ये जे जे धूप लावते ते तुमच्यासोबत नक्की शेअर करते. त्याचबरोबर बघा आपण आपल्याकडे जे जे पूजा साहित्य मिळतं ते तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून अगदी खरेदी करू शकता. तर आजची पूजा अशी आहे, तुम्हाला रिव्ह्यू फीडबॅकसुद्धा बऱ्याचशाच ताईंचा बघायला मिळेल. श्रीगंध आपल्याकडली अगरबत्ती, जशी की माझी आवडती अगरबत्ती आहे, खूप छान याची क्वालिटी आहे बरं का. आणि ही अगरबत्ती तुम्ही एकदा घेतली की पुन्हा पुन्हा तुम्ही ही अगरबत्ती ऑर्डर कराल. अल्ट्रा प्रीमियम सुंदर क्वालिटीची बघा ही श्रीगंध अगरबत्ती मिळते. त्याचबरोबर बघा मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की लक्ष्मी प्राप्तीसाठी तुमचा व्यवसाय आहे, शॉप आहे, तर त्या शॉपमध्ये बघा लक्ष्मी यावी, स्थिर राहावी आणि आपल्याला कस्टमर भरपूर मिळावे म्हणून बघा हा तुपाचा आपल्याकडला पंती आहे. त्या तुपाच्या पंतीवरती तुम्हाला गुलाबाचं, मोगऱ्याचं, केवड्याचं किंवा अगदी कस्तुरीचं अत्तर लावायचं आहे किंवा मारवा आणि तुम्हाला ही प्रज्वलित करायची आहे. ज्याच्या सुगंधाने बघा तुमच्या व्यवसायामध्ये लक्ष्मी माता आकर्षित होते, लक्ष्मी स्थिर होते आणि तुम्हाला सुद्धा चांगला रिझल्ट मिळतो. त्यामुळे बघा ही नक्की तुपाची पंती तुमच्या व्यवसायामध्ये लावा. तर ह्या सेवेने बघा नुसतीच तुमची आर्थिक प्रगती होत नाही, पण तुमचे आरोग्य पण चांगले राहतात बरं का. नुसतीच आर्थिक प्रगतीसाठी आपण ही सेवा करतो, पण आर्थिक प्रगती तर तुमची होतेच, पण ह्यासोबत ज्यांना आरोग्याचा त्रास आहे, जसं की भरपूर ताईंना त्रास आहे आरोग्याविषयी, समस्या आहेत, ह्यातला जो तांदूळ आहे त्याचा भात करायचा दुसऱ्या दिवशी सगळे चांदीचे रत्न निवडायचे आहेत बरं का. अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी, व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला सक्सेस आणि ग्रो होण्यासाठी तुमच्या कोणत्याही समस्या असू द्यात, स्वतःचं घर होत नसेल तर तुम्ही नक्की सेवा करा. ह्या सेवेचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. आणि तुम्ही कम्युनिटी नक्की चेक करा, कारण कसं आहे प्रत्येक सेवा ह्या सेवा माझ्या स्वतःच्या अनुभवातल्या आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला ह्या सिद्ध करून मी देते आणि तुम्हाला त्याचा अनुभव शंभर टक्के येतो हे मी विश्वासाने का सांगते, कारण आत्तापर्यंत जेवढ्या ताईंना माझ्या हातून मी कुंचन सेवा दिली, जेवढ्या ताईंना माझ्या हातून विधिवत पूजा करून कुंचन दिलाय, त्या सगळ्या ताईंना खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट आपल्या सेवेचे आलेले आहेत. कारण माता लक्ष्मी प्रसन्न असल्यामुळं ही सेवा सगळ्यांना लाभती आहे, सगळ्यांना लाभदायी ठरली आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, आपल्या चॅनलवरती जे असतं ते कधीच आपण कोणाचं कॉपी करत नाही. अगदी माझ्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आजकाल कॉपी करतात, कारण कसं असतं, स्वतःचं काहीतरी अस्तित्व असावं लागतं, अनुभव येण्यासाठी स्वतःची सेवा असावी लागते आणि स्वतःला काय अनुभव आलाय, स्वतःची प्रगती कशी आहे ह्यानुसार ह्या सेवासुद्धा तुम्हाला फळ देतात. तर बघा भरपूर ताईंचे अनुभवसुद्धा आहेत. तर बघा ह्यातला हा एक अनुभव आहे. ताई मी धनलक्ष्मी कुंचन सेवा केली, खूप प्रसन्न वाटलं. तर ही ताई जी आहेत त्या ताईंचा अनुभव आहे. तर ह्या माधुरी ताई आहेत बरं का ठाणे, तर त्यांचा अनुभव आहे, तुम्ही बघू शकता. रिव्ह्यू वगैरे सुद्धा ताईंनी पाठवलेला आहे. असे तुम्हाला असंख्य अनुभव. त्याच बघा नूतन ताई, हे बघा नूतन ताई आहे, तर ह्या नूतन ताईसुद्धा अनुभव आहे. Thank you ताई. तर बघा आपल्याकडलं घेतलेल्या ह्या गजांत लक्ष्मी आहे, तुम्ही बघू शकता. आणि सगळं पूजा साहित्य, तुपाचे दिवे वगैरे सगळं आपल्याकडून ताईंनी घेतलेलं आहे. तर नूतन ताईंनी पण बघा आपल्याकडे घेतलेली गजांत लक्ष्मी आणि कुंचन सेवा केलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता अजून एक ताई आहेत बरं का, त्यांनी पण खूप सुंदर अशी बघा पूजा केलेली आहे. तर बघा आपल्याकडे हा चांदीचा कुंचन, चांदीची रत्न आणि माता लक्ष्मीचा आत्ता जो तुम्हाला मी फोटो दाखवते तो फोटोसुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतला आहे. तर हे गजांत लक्ष्मी तुम्ही बघू शकता आपल्याकडलेच आहेत, सिल्वर गोल्डन सिल्वर कोटिंगमध्ये मार्बल लक्ष्मी मातासुद्धा ताईंनी घेतली आहे. त्यासोबत बघा हा आपल्या खालचा मॅटचा पार्टसुद्धा ताईंनी घेतला आहे आणि खूप सुंदर अशी ताईंची सेवा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हा सुद्धा एक ताई आहेत बरं का, म्हणजे सगळ्या ताईंनी बघा आपल्याकडं पूजा साहित्य घेतलंय. सुंदर असे रिव्ह्यू सुद्धा बऱ्याचशाच ताईंचे आहेत. तर बघू शकता हा सुद्धा लक्ष्मीचा फोटो बघा ताईंनी ठेवलाय आणि कुंचन सेवा केलेली आहे. तर असे भरपूरसे कुंचन सेवेचे अनुभव भरपूर ताई शेअर करतात आणि रिव्ह्यू सुद्धा भरपूर ताईंचे आलेले आहेत बरं का, कारण त्यांना कुंचन सेवा करून खूप प्रसन्न वाटतं. आता एक ताई बघा, दुसरे एक ताई आहेत, ताई मला लक्ष्मी कुंचन मिळाला आज, आज मिळाला, श्री स्वामी समर्थ. बघा ताईंनी बघा एकदम साध्या घरामध्ये ज्या ताईंनी किती छान सेवा केलेली आहे बघा. शिंदे ताई नाव आहे, परभणीवरून ताई आहेत. तर खूप सुंदर अशी सेवा. आणि बघा आपल्याकडले बघा आत्ता जे मी तुम्हाला दाखवले ते शंखचक्र दिवे सुद्धा ताईंनी बघा सेवेमध्ये लावले आहेत, तुम्ही बघू शकता. शंखचक्र दिवे जे आपल्याकडे मी लावलेले आहेत ते सुद्धा ताईंनी त्यांच्या सेवेमध्ये सुद्धा लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. सुंदर अशी ताईंनी सेवा केलेली आहे. असे भरपूरसे रिव्ह्यू ताईंचे आपल्याकडे आहेत. रे बघा शंखचक्र दिवे, माता लक्ष्मीचा कुंचन आणि पाऊल वगैरे, म्हणजे अगदी साध्या घरात. आणि बघा आदिमाया आदिशक्ती रूपा स्वामी यांची मूर्ती समोर ठेवली. तुम्ही बघा अगदी घर साधं आहे बरं का, पण ह्या पूजेने इतकं प्रसन्न वाटतंय आणि खूप छान वाटतं की घर कसलंही असो, तुमचा बंगला असो किंवा झोपडी असो किंवा महल असो, भक्तीने भावाने श्रद्धेने सेवा केली की जिथं तुम्ही सेवा कराल तिथं देवी देवता येऊन तुम्हाला दर्शन देतात. त्यासोबत बघा अजून एका ताईंची सेवा तुम्ही बघू शकता. बघा कमळाचं सुंदर असं ताईंनी रांगोळी काढली, आपल्याकडे चांदीचे दिवे आणि बघा तुपाची पंती ताईंनी लावलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असं कुंचन सेवा ताईंनी केलेले आहे. बांगड्या, गोमती चक्र सगळं पूजा साहित्य बघा धूपदाणी सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहे. सुंदर अशी ताईंनी सेवा केलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे भरपूर ताईंचे रिव्ह्यू आणि फीडबॅक तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर सगळ्या ताई अशी सुंदरशी सेवा करतात आणि प्रत्येक ताईचा फीडबॅक हा आपल्याला रिव्ह्यू असतोच बरं का, कारण खूप ताई मनापासून सेवा करतात आणि तिची सेवासुद्धा खूप प्रामाणिक असते बरं का. बऱ्याचशाच ताईंनी बघा लक्ष्मीचा दिवा घेतलेला आहे, म्हणजे व्हिडिओ वगैरे रिव्ह्यू कधी कधी रिव्ह्यू टाकणं शक्य होत नाही बरं का ताईंनो, पण सर्वांचे बघा आता ह्या ताईंनी केलेली आहे पूजा. मला व्हिडिओ पूजा केला बघा, बघाल का ताई, हे बघा खूप सुंदर अशी पूजा केली ताईंनी. व्हिडिओ ओपन करत नाही कारण व्हिडिओला कॉपीराईट आपल्या येतो. त्याचबरोबर बघू शकता सुंदर अशी बघा ही सुद्धा ताईंनी पूजा केलेली आहे. हे बघा असे रिव्ह्यू आहेत सुंदर असे, ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. बघा एकदम साध्या घरात सुंदर अशी सेवा केलेली आहे आणि खूप छान सेवा झालेली आहे ताईंची. त्यामुळे बघा ज्या नंबरवरती तुम्ही बघताय ते ताईंचे नंबर आणि रिव्ह्यू असे असतात. त्यासोबत एक मोठा अनुभव सुद्धा रेकॉर्ड केला आहे, तो सुद्धा तुम्हाला उद्याच्या चॅनलमध्ये ऐकायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.